हॅलो, हां बोला.
मी काय म्हणतोय, नाव वगैरे हे करायचं नाही ना, फक्त नंबर सांगायचं.
नाव नको, नाव नको, नाव नको, नाव आणि फोटो नको मला.
आणि बायोडाटा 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 बायोडाटा
हां हां, सॉरी हां साहेब, मला थोडा वेळ लागला. बरं.
नाही, हरकत नाही, पण बायोडाटा म्हटलं बायोडाटा तो तिथं काय शो करणार काय?
मी ऐका, बायोडाटा वाचायला साहेब वेळ नाही आहे.
हां
ॲक्च्युअल काय झालं, कॉल प्रचंड आहेत, म्हणजे कॉलवर कॉल आहे, शक्य होत नाही सगळं ठेवून, फोन खाली ठेवू शकत नाही असं.
हां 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 हां.
बरं मला बरं मला सांगा थोडक्यात माहिती.
अच्छा अच्छा, हां
कोण लग्नाचा कोण मुलगा आहे ना?
हां. माझा मुलगा आहे. हां.
मुलगा आहे लग्नाचा. आणि कितीमधला आहे तो? 1900
1997, 97, 97 मधला.
97
18 डिसेंबर 1997.
18 डिसेंबर 1997. बरं. आणि कुठला समाज आहे तुमचा?
हां हां. आमचा माळी समाज आहे.
माळी. आणि कुठून बोलताय?
हो हो. मी बोलतोय आता वसई.
वसई, मुंबई व मुंबईच्या पुढे ना, वसई पालघर साईड.
मुंबई. हो, मुंबईत, हो, पालघर. हां हां.
हां हां, वसई. बरं. आणि वसई आणि माळी समाज, ओके. बरं.
हं.
काय करतो आहे मुलगा?
मुलगा IT engineer आहे.
अरे वा, IT engineer. आणि शिक्षण काय झालं आहे?
IT केले तो, इंजिनिअरिंग केले, इंजिनिअरिंग.
ठीक आहे, ठीक आहे. आणि नोकरी करतो आहे?
इन्फोसिसला जॉबला आहे, इन्फोसिसला जॉबला आहे, इन्फोसिस कंपनी.
बरं. आणि पगार वगैरे किती आहे?
11 लाखाचं पॅकेज आहे, वार्षिक उत्पन्न 11 लाख रुपये.
11 लाख, ओके. हां. आणि तुम्ही वडील बोलताय मुलाचे?
हो हो हो.
बरं. आणि आई काय करते?
नाही, गृहिणी गृहिणी.
गृहिणी. आणि तुम्ही काय करत होता?
माझा CCTV कॅमेराचा बिझनेस आहे.
अरे वा, हां, म्हणजे वसईलाच आहे.
वसईला, वसई, मुंबईमध्ये.
बरं, ठीक आहे. आणि ही भावंडं किती, म्हणजे मुलगा आणि
एक बहीण आहे त्याला, एक बहीण आहे.
एक बहीण आहे फक्त त्याला?
ती, हा, ती BCom last इयरला आहे.
बरं बरं, ठीक आहे, ठीक आहे. आणि दोनच मुलं तुम्हाला म्हणजे?
हो, दोनच दोनच मुलं.
बरं. आणि गाव कुठे तुमचं?
मुक्काम पोस्ट नांदगाव, तालुका खेड, जिल्हा रत्नागिरी.
अरे वा, कोकणातलेच आहात. ठीक आहे, ठीक आहे.
कोकणात, कोकणात. आणि मुलगी कोकणातलीच पाहिजे.
हो का, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. चांगली गोष्ट आहे.
हो.
बरं, ठीक आहे.
हां.
आणि घर कसं आहे तुमचं, म्हणजे राहण्याची पोझिशन कशी आहे?
इथे जे मग दोन फ्लॅट आहेत, मुलाचा वेगळा आहे, माझा वेगळा. तर आम्ही माझा भाड्याने दिला आहे आणि मुलाच्या फ्लॅटमध्ये राहतो आम्ही मुलग्याच्या. त्याने स्वतः फ्लॅट घेतलाय.
हां, त्याने घेतलं आहे स्वतः. हां.
हो हो.
बरं. आणि वसईलाच घेतला आहे तो?
वसईला, वसईला दोन फ्लॅट, वसईला दोन फ्लॅट आहेत.
आणि तुमचा आहे फ्लॅट तो पण वसईलाच आहे?
हो, दोन्ही दोन्ही फ्लॅट वसईलाच आहेत.
बरं, ठीक आहे, ठीक आहे. आणि दुकान आहे ते तुमचं ते?
हा, ते माझं जुन्या फ्लॅटमधून मी अपलोड करतो. जुना फ्लॅट आहे ना,
ओके. बरं बरं, हां हां हां. तुमचे काय म्हणजे ते हां हां, तुम्ही तुमचे हे असणार, विजिट असणार ना सगळीकडे?
तर ते ऑफिसला वापरतो. हो हो, बाकी मी बाहेर असतो. मी 2 तास फक्त असतो ऑफिसला, नंतर बाहेर असतो.
होय का? हां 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 हां, बरं बरं, ठीक आहे, चालेल.
हम्म.
चालेल, ठीक आहे. बरं, हे गावचं घर कसं आहे?
गावी आमचं सर्व भावांचे असतं ना, सगळे भाव म्हणजे चुलत्यांचं आम्ही एकत्र आहे,
कळलं, एकत्र फॅमिली आहे.
एकत्र फॅमिली, जॉईंट फॅमिली गावाला. बाकी सगळे आम्ही मुंबईला, भाऊ चुलते कोण ठाण्याला आहे, पुण्याला आहे, कोण वसईला आहे, कोण ठाण्याला आहे, असं हेच आहे मुंबईला वेगवेगळे आहे.
बरं. हां, केव्हा म्हणजे याला सण असेल तेव्हा गावी जाता?
गणपतीला आम्ही गावी जातो, गणपतीला, पालखीला, होळीला.
आणि मे मे महिना वगैरे असं. हां हां.
हा
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. चालेल चालेल, ठीक आहे. बरं, मुलगी कशी असावी?
हा, मुलगी IT वाली, IT engineer किंवा ॲडव्होकेट, डॉक्टर किंवा CA, उच्च शिक्षित असावी, उच्च शिक्षित.
उच्च शिक्षित असावी. ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, चालेल, भेटेल.
हा हा हा.
ठीक आहे, अजून काय सांगायचं आहे?
अजून म्हणजे ते माळी, कोळी, तेली, साली, गवळी, कुणबी, मराठा समाजाचे चालेल.
बरं, ठीक आहे, ठीक आहे.
का तुमची कास्ट कुठली आहे?
मला मी गावडे म्हणजे मराठा.
हा, सॉरी सॉरी, मराठा. हा, म्हणजे फक्त जय भीम आणि मोहम्मडियन, म्हणजे ST NT वाली नाही फक्त, बाकी सगळे.
हां हां. बरं बरं, हां. तुम्हाला ज्या जाती चालतील ना त्या जाती मला जरा व्हॉट्सअपला टाईप करून पाठवा. कारण हां, तुम्हाला ज्या ज्या जाती चालतील ते व्हॉट्सअपला टाईप करून पाठवा.
अच्छा, हा हा
मी त्या जातींचा टॅग लावणार आणि हां, म्हणजे कसं जेणेकरून तुम्हाला त्या ती लोकं बघतील.
हा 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 हा, जातीचं जातीचं काही नाही, फक्त खाली आहे ST NT आणि मोहम्मडियन हे म्हणजे असलं हे नाही, बाकी सगळं मराठी, कोळी, तेली, साली, गवळी हे सगळं.
हां. ठीक आहे, ठीक आहे, ठीक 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 आहे, ठीक आहे, चालेल चालेल, ठीक आहे. बरं, आणि
मुंबईमध्ये प्राधान्य, कोकणात प्राधान्य, कोकणातल्या मुलीला प्राधान्य आहे.
हो, संपूर्ण कोकण मी टॅग लावतो.
हा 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 हा.
हां, टॅगमध्ये टाकणार आणि मुंबईमध्ये वास्तव्य असलं पाहिजे, मग वसईमध्ये असेल तर चांगलं होईल.
नाही, मुंबईमध्ये कुठे? हो, वसई नाही, मुंबईमध्ये कुठे वसते, वसई, ठाणा, कळवा, मुंबई कुठे आहे, तुला काही नाही.
तिला चाललं पाहिजे वसई.
हा हा, तिला वसई झाला म्हणजे पनवेल साईडला असेल दुसरं काही नाही.
हां हां हां. ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. ओके, चालेल, ठीक आहे. अजून काय सांगायचं आहे का?
नाही का, फक्त मुली दुसरी असावी आणि सामाजिक असावी आणि धार्मिक असावी.
हं, हं.
आता आम्ही घरी धार्मिक आहोत,
हां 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 हां.
धार्मिक वृत्ती म्हणजे आमच्या घरी हे नाही, कुणी व्यसनी नाही, दारू, बिडी, सिगारेट, पान, चुना, तंबाखू, मावा, गुटखा आमच्या घरी सापडणार नाही.
बरं बरोबर बरोबर बरोबर. मग दुसऱ्यांच्या घरी सापडणार.
निर्व्यसनी आहोत आम्ही सगळे, मुलगा आम्ही. हा,
<laughs> बरं, ठीक आहे, असं चालेल.
हो हो.
मित्रांनो, लक्ष द्या, तुमची बहीण वगैरे कोण लग्नाची असेल किंवा मुलगी कोण लग्नाची असेल किंवा जर कोण वधूकडून कोण पाहत असेल किंवा मुलगी म्हणा किंवा तिचे नातेवाईक पाहत असतील तर हे स्थळ तुमच्यासाठी आहे का चेक करा. हा जो मुलगा IT engineer आहे, IT क्षेत्रातली जी मुलगी कोण असेल किंवा उच्चशिक्षित कोण मुलगी असेल तर कृपया यांना मेसेज करा किंवा त्यांना कॉल करा डायरेक्ट. डिस्प्लेवरती जो नंबर दिसतो तो त्यांचा आहे आणि मुलाचे वडील बोलत आहेत. मुलाचा नंबर नाही आहे, मुलाच्या वडिलांचा नंबर आहे, परंतु नवरा मुलाचा संपर्क म्हणून आम्ही तो डिस्प्लेवरती दाखवलेला आहे. बरं, आता मुलगी कोकणातील असावी त्यांचा आग्रह आहे, कारण कल्चरनुसार त्यांना त्यांचं जे काय घर वगैरे आहे ते कोकणात आहे आणि त्यानुसार तिकडचंच त्यांना स्थळ पाहिजे. भले ती मुंबईमध्ये कुठेही असेल तरी चालेल. आणि ज्या ज्या मुलीला म्हणजे वसईमध्ये राहणारा मुलगा चालतो त्या मुलीने हा व्हिडिओ बघावा आणि किंवा कोणी वसईमध्ये कोण असेल तुमचं तर त्यांना तो शेअर करा, जेणेकरून या मुलापर्यंत त्या मुलीला पोचवायचं आहे. जास्तीत जास्त लोकांनी लक्ष द्या इथे. आम्ही जे व्हिडिओ टाकतो ते खरेखुरे असतात. आम्ही उगाच कोणाचे खोटे खोटे व्हिडिओ टाकत नाही, म्हणजे दिशाभूल करणारे व्हिडिओ आम्ही टाकत नाही. जर आम्ही चुकूनही दिशाभूल करताना दिसत असू किंवा आम्ही आमचं वर्तणूक जर चुकीची दिसत असेल तर तुम्ही डायरेक्ट खालती कमेंट करा, व्हिडिओच्या खालती कमेंट करू शकता. प्रत्येक व्हिडिओला कमेंट बॉक्स चालू आहे. आम्ही कोणताही कमेंट बॉक्स लपवून ठेवलेला नाही आहे. कमेंट बॉक्स चालू आहे. तुम्ही केव्हाही रात्री टाका किंवा दिवसा टाका, कमेंट बिंदास टाकू शकता की हा माणूस फसवतो लोकांना. आम्ही कुणालाही म्हणजे कुणाचंही नुकसान केलेलं नाही आहे. त्यामुळे जे व्हिडिओ आहेत ते खरेखुरे आहेत. लोकांना खऱ्याखुऱ्या म्हणजे स्थळांची माहिती मिळावी यासाठी हा चॅनल आम्ही ओपन केला आहे. तर जास्तीत जास्त लोकांना, तुमचे ग्रुप वगैरे असतील तर जास्तीत जास्त लोकांना असे व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून इतरांना माहिती पडेल की बऱ्याच ठिकाणी ज्या फसवणूक चालल्यात त्या बंद व्हायला पाहिजेत. आणि प्रामाणिक लोकांनी काम करा या क्षेत्रात, प्लीज. कृपया प्रामाणिक लोकांनी क्षेत्रात काम करा. क्षेत्र खूप मोठं आहे, असं काही नाही आहे. मी जसं काम करतो तसं अजून पण कोणी लोकं काम करू शकतात, पण प्रामाणिकपणे करा, कोणाला फसवू नका. कारण जी लुटालूट चालली आहे ही नॉर्मल लुटालूट नाही आहे. बरेच लोकं विवाहाच्या नावाखाली लाखो रुपयाचा गंडा घालतायत. तो प्रकार बंद झाला पाहिजे यासाठी मी प्रयत्न करतो आहे छोटासा. मी आणि माझी मिसेस, तिचं नाव कादंबरी आहे. माझं नाव तुम्हाला माहिती आहे, मी अमोल गावडे बोलतो आहे. माझ्या मिसेसचं नाव कादंबरी आहे. मी केव्हा केव्हा तिचा फोटो दाखवत असतो डिस्प्लेला. जागा जास्त नसल्यामुळे डिस्प्लेला दाखवत नाही आहे, पण आम्ही दोघंजणं काम करतो आहे या गोष्टीसाठी. तर लक्षात घ्या, तुम्हाला जर वाटत असेल आमच्याबद्दल, म्हणजे आम्ही जर खूप चांगलं काम करत असू तर नक्की तुम्ही शेअर करण्याचा प्रयत्न करा इतर ठिकाणी, जेणेकरून जास्तीत जास्त लग्न आम्हाला पटपट जुळवायची आहेत, यासाठी आम्ही प्रयत्न करतो आहे. ठीक आहे, धन्यवाद.